नमस्कार, मी माय कवी bhushan सरदार. तर माय कवी म्हणजे काय, तर आपल्या कवितेत जास्तीत जास्त आईचा उल्लेख असतो आणि आईला वऱ्हाडी भाषेत किंवा ग्रामीण भागात माय हा शब्द वापरतात किंवा वापरला जातो. तर मित्र हो, एक प्रेमावरची महत्त्वाची कविता आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे, आपण ती ऐकावी. तू दूर झाल्यावर, प्रेयसीसाठी आहे. जो प्रियकर आहे तो त्याच्या प्रेयसीसाठी लिहितो किंवा म्हणतो आहे. तर ही मी लिहिलेली कविता आहे आणि आपला जो वास्तव नावाचा कविता संग्रह आहे त्यामध्ये ही प्रकाशित झालेली आहे. तू दूर झाल्यावर पुन्हा प्रेमाकडे वळलो नाही, तू दूर झाल्यावर पुन्हा प्रेमाकडे वळलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही. तू दूर झाल्यावर पुन्हा प्रेमाकडे वळलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही. बोलणं, भेटणं, हसणं सर्व आठवण येतं, बोलणं, भेटणं, हसणं सर्व आठवण येतं. तू दूर केल्यावर, तू दूर केल्यावर मी काही रडलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही. हो तू धोका दिला हा आक्षेप नाही माझा, हो तू धोका दिला हा आक्षेप नाही माझा, पण अर्ध्यात तुला सोडून, पण अर्ध्यात तुला सोडून मी काही पडलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही. झाडावरील फांद्यांना घट्ट धरून आहे अजून, झाडावरील फांद्यांना घट्ट धरून आहे अजून, सुकलेल्या पानासारखा, सुकलेल्या पानासारखा मी काही गळलो नाही, सुकलेल्या पानासारखा मी काही गळलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही. तू दूर गेलीस म्हणून, शेवटचा कडवा आहे. तू दूर गेलीस म्हणून सर्व काही हरलो नाही, तू दूर गेलीस म्हणून सर्व काही हरलो नाही, तुझ्या प्रेमात पडलो तसा पुन्हा प्रेमात पडलो नाही, तुझ्या प्रेमात पडलो तसा पुन्हा प्रेमात पडलो नाही, तू दूर झाल्यावर पुन्हा प्रेमाकडे वळलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही, खंत फक्त एवढीच तुला मी कळलो नाही. धन्यवाद मित्रांनो.